इयत्ता सहावी, विषय इतिहास, प्रकरण पाचवे, प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. जैन धर्मात या रिकामी जागा तत्वाला महत्त्व दिलेले आहे. उत्तर अहिंसा. दोन. सर्व प्राणीमात्रांविषयीची रिकामी जागा हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. उत्तर करुणा. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे द्या. एक. वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? उत्तर, मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चारित्र्यावर अवलंबून असतो, अशी वर्धमान महावीरांची शिकवण होती. दोन. गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्ये प्रकट होतात? उत्तर, जन्माने कोणी श्रेष्ठ व कनिष्ठ ठरत नाही, तर आचरणावरूनच श्रेष्ठ कनिष्ठता ठरते. छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणाने चिवचिवते, हे त्यांचे वचन विख्यात आहे. स्वातंत्र्य आणि समता ही मूल्ये त्यातून प्रकट होतात. तीन. ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे? उत्तर, ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, सत्य, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे. चार. ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? उत्तर, ख्रिश्चन धर्माच्या शिकवणीनुसार देव एकच आहे. तो सर्वांचा प्रेमळ पिता आणि सर्वशक्तिमान आहे. येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानव जातीच्या उद्धारासाठी ते पृथ्वीवर आलेले आहेत. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी आहोत. सर्वांवर प्रेम केले पाहिजे, अगदी शत्रूवर देखील. चुकलेल्यांना क्षमा केली पाहिजे, असे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितले आहे. पाच. इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? उत्तर, इस्लाम धर्मामध्ये असे मानले आहे की सर्व काही आणि सर्वत्र फक्त अल्लाह आहे. तो सर्व शक्तिमान आणि परमदयाळू आहे. मानवी अस्तित्वाचा हेतू अल्लाहची उपासना करणे हाच आहे.
सहा. पारशी विचारसरणीचा गाभा कोणता आहे? उत्तर, उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरण तत्वे हा पारशी विचारसरणीचा गाभा आहे. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. एक. आर्य सत्य. उत्तर, मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्य आहेत. त्यांना आर्य सत्य म्हटलेले आहे. एक. दुःख. मानवी जीवनात दुःख असते. दोन. दुःखाचे कारण. दुःखाला कारण असते. तीन. दुःख निवारण. दुःख दूर करता येते. चार. प्रतिपद. प्रतिपद म्हणजे मार्ग. हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे. हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. या मार्गाला अष्टांगिक मार्ग असे म्हटले आहे. दोन. पंचशील. उत्तर, गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितले आहे. त्या नियमांनाच पंचशील असे म्हणतात. एक. प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे. दोन. चोरी करण्यापासून दूर राहणे. तीन. अनैतिक आचरणापासून दूर राहणे. चार. असत्य बोलण्यापासून दूर राहणे. पाच. मादक पदार्थांचे सेवनापासून दूर राहणे. प्रश्न चौथा, खाली दिलेल्या पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. अहिंसा, सम्यक दर्शन, सत्य, अस्तेय, सम्यक ज्ञान, अपरिग्रह, सम्यक चरित्र, ब्रह्मचर्य. पंचमहाव्रते त्रिरत्ने. पंचमहाव्रते: अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य. त्रिरत्ने: सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्य. प्रश्न पाचवा, कारणे लिहा. एक. वर्धमान महावीरांना जीन का म्हणू लागले? उत्तर, शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारांवर विजय मिळवणे. असा विजय त्यांनी मिळवला म्हणून त्यांना जीन म्हणजे जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले.
दोन. गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? उत्तर, कारण गौतम बुद्धांचे मूळ नाव सिद्धार्थ होते, परंतु त्यांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते, म्हणून त्यांना बुद्ध असे म्हटले गेले. वर्धमान महावीर, गौतम बुद्ध, बोधी वृक्ष, सिनॅगॉग, मशीद, चर्च, अग्यारी.